मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली अर्जुनला म्हणते, खरं तर मी इथे डबा घेऊन येणारच नव्हते. अर्जुन आश्चर्याने विचारतो, का बरं? सायली म्हणते, तुमची डबा विसरण्याची सवय मला मोडायची होती ना म्हणून, म्हणजे पुढच्या वेळेला तुमच्या लक्षात राहिलं असतं. परंतु मी विचार केला, जर मी आज डबा नेला नाही तर मग तुम्ही उपाशी राहिला असता आणि शिवाय आपलं कॉन्ट्रॅक्ट संपायचं आहे, मग म्हटलं थोडंसं बोलूयात. त्यावेळी अर्जुनला आता धक्काच बसतो, पण आता कॉन्ट्रॅक्टप्रमाणे त्याला बोलणं भाग पडतं, म्हणूनच तो म्हणतो, पण बोलूया आपण आता. त्यावेळी आता लगेच तो कॉन्ट्रॅक्ट पेपर सायलीला दाखवतो. आता सायली त्या कॉन्ट्रॅक्ट पेपरकडे पाहतच राहते. तिला आठवत असतं की मधुभाऊंसाठी मी कशाप्रकारे त्यांच्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं. त्याचबरोबर अर्जुनने सांगितलेल्या सर्व अटी मान्य करून या लग्नाला मी होकार दिला होता, ते फक्त मधुभाऊंसाठी. आता अर्जुनला देखील त्या गोष्टी आठवत असतात की मी सायलीला सांगितलं होतं की नवरा बायको म्हणून आपल्या दोघांमध्ये कोणतंही इमोशनल किंवा फिजिकल नातं नसेल आणि सर्व टर्म्स आणि कंडिशन समजल्यानंतरही तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार आहात. तेव्हा सायली हो म्हणालेली असते, हे देखील आता अर्जुनला आठवतं. पुढे ती आता विचार करत असते, जेव्हा या वाटेवर चालायला सुरुवात केली होती तेव्हा अजिबात विचार केला नव्हता आता डिवोर्स होताना एवढा त्रास होईल म्हणून. मी यांच्यामध्ये एवढी कशी गुंतत गेले मलाच माझं समजलं नाही. त्यावेळी अर्जुन देखील विचार करतो की मी जेव्हा हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायचं ठरवलं होतं तेव्हा मला वाटलं होतं की हे परफेक्ट सोल्युशन आहे, परंतु मला काय माहीत की मी मिसेस सायलींच्या एवढ्या प्रेमात पडेल म्हणून. आता त्याची शिक्षा म्हणून त्या माझ्यापासून कायमच्या दूर जातील असं म्हणून अर्जुन हा तिच्याकडे पाहतच राहतो. सायली देखील आता खूप टेन्शनमध्ये असते. कडे प्रिया आता नागराजचा पाठलाग करत गच्चीवर आलेली असते. त्यावेळी आता नागराजला ती इकडे तिकडे शोधत असते, परंतु तो कुठेही नसतो. तेव्हा ती आता इकडे तिकडे पाहत असताना राज आता तेथे येतो आणि तिला म्हणतो, हे बघ प्रिया, खोट्या चुगल्या करायची जर सवय लागली असेल ना तर हे धंदे अगोदर सोडून दे. मला माहीत आहे तुला चुगल्या करायची खूप सवय आहे आणि आता मी अरविंद पवारांबरोबर बोलत होतो, हे सगळं बोलणं तू दादाला सांगणार ही ही गोष्ट मला माहीत आहे. त्यावेळी ती हसतच म्हणते, अहो मी चुगल्या वगैरे कुठे करत होते. मग आता नागराज रागातच म्हणतो, तू माझ्या पाठीपाठी काय करत होती, मग माझा पाठलाग का करत होतीस? अगं मी तर तुला चांगलाच ओळखून आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुझ्या ह्या फालतूपणामुळे दादाने जर मला घराबाहेर काढलं तर मी तुला असं सहज सोडेन असं तुला वाटतं का? अगं तू तन्वी नसल्याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत आणि दादासमोर असं पत्त्यासारखे ते पुरावे फेकले ना, दादा एका मिनिटाच्या आत तुला घराबाहेर काढेन. इकडे सायली अर्जुनला म्हणते, आता निर्णय घेण्याची वेळ आली आहे, कारण आपल्याकडे फक्त शेवटचे 48 तास उरले आहेत.
त्यानंतर आपलं कॉन्ट्रॅक्ट संपतंय, परंतु आपलं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही आहे, मग आता काय करायचं? त्यावेळी अर्जुन विचार करत राहतो. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मला असं वाटलं होतं आपल्या कामासाठी एक वर्ष तरी लागेल, परंतु या कोर्ट केसमध्ये किती वेळ लागेल सांगता येत नाही. म्हणूनच या कॉन्ट्रॅक्टमध्ये आपण एक क्लॉज ॲड केलं होता की जोपर्यंत आपण म्युच्युअल कन्सर्टने, सायली म्हणते, म्हणजेच एकमेकांच्या सहमतीने ना? त्यावेळी अर्जुन म्हणतो, राईट, जोपर्यंत आपण एकमेकांच्या सहमतीने डिवोर्स पेपर आपण कोर्टामध्ये सादर करत नाही तोपर्यंत आपलं हे कॉन्ट्रॅक्ट व्हॅलिड असेल. त्यावेळी आता अर्जुन सायलीकडे पाहतच राहतो. मग आता सायलीला देखील आठवत असतं, सरांना म्हणाले होते मी जगातील ही पहिली मुलगी असेल एकाच दिवशी लग्नाच्या पेपरवर आणि डिवोर्स पेपरवर पहिल्यांदाच एकाच दिवशी सही करते. दुसरीकडे नागराज आता प्रियाला म्हणतो, निघ अगोदर इथून. त्यावेळी प्रिया आता तेथून न जाता नुसती हसत असते. तेव्हा आता नागराज विचारतो, काय झालं तुला हसायला? मग आता ती म्हणते, हे पहा, तुमच्यापेक्षा जास्त मोठा हुकुमाचा एक्का माझ्याकडे आहे, तुम्ही मला का घाबरवताय? अहो तन्वी म्हणून मी नव्हते स्वतः या घरात आले, तुम्ही मला तयार केलंय तन्वी म्हणून या घरात येण्यासाठी. आणि अजून एक गोष्ट सांगू का, मी सर्व मेहनत घ्यायची, तुम्ही आयत्या पिठावर नुसत्या रेघा ओढायच्या. रागातच ती म्हणते, आता बस झालं, माझ्याबरोबर अगदी सुतासारखं सरळच वागायचं. आता फक्त तुमच्याच नाही तर त्या महिपत आणि साक्षीच्या नाड्यासुद्धा माझ्याच हातात आहे, ही गोष्ट तुम्ही अजिबात विसरू नका. त्यावेळी नागराज म्हणतो, आत्तापर्यंत छुपे वार करत होती आणि मग इथून पुढे तू उघड उघड वार करणार आहेस का? प्रिया हाताची घडी घालत मोठ्या तोऱ्यातच म्हणते, हो, आता माझ्या वारांपासून स्वतःचं संरक्षण करा, अशी धमकीही ती नागराजला देते. इकडे सायली अर्जुनला म्हणते, आता बस झालं, आपण हा मुळात खोटेपणा किती दिवस सुरू ठेवायचा? एक वर्ष होऊन गेले की आपण किती दिवस आता घरच्यांना फसवत राहायचं? त्यात आई मला सारखं सारखं आता नातवंडांबद्दल विचारतायत, त्या अशा जीव लावायला लागल्या ना की मला खूप अपराधासारखं वाटतं आणि हे फसवणुकीचं ओझं आता मला माझ्या डोक्यावर नकोच वाटतं. आणि ज्या लग्नाला मुळात भविष्य नाही आहे ते आपण असं सुरू का ठेवायचं? त्यावेळी अर्जुनला आता खूपच वाईट वाटतं. मग आता तो तिच्याकडे पाहतच राहतो. दुसरीकडे कल्पना आता पूर्णाजींना विचारते, तुमच्या ट्रस्टमधला मेडिकल कॅम्प कसा झाला? त्यावेळी पूर्णाजी हसतच म्हणतात, खूप मस्त झाला, मलाही खूप मज्जा आली तिथे, कारण सगळेजण मला तिथे भेटले. त्याचबरोबर आपला अश्विन एवढा मन लावून त्या पेशंटबरोबर बोलत होता, त्यांची आपुलकीने विचारपूस करत होता ते पाहूनच आणि त्याचा हसरा चेहरा पाहूनच अर्धे पेशंट बरे झाले असतील. त्यावेळी आता कल्पना हसत असते, तिला अश्विनबद्दल खूप कौतुक वाटत असतं. मग आता पूर्णाजी म्हणतात, एकदा का अश्विनच्या डोक्यावर अक्षता पडल्या ना, मग आपल्याला काहीच टेन्शन राहणार नाही. त्यावेळी कल्पना म्हणते, तुम्ही कसं अगदी माझ्या मनातलं बोललात, पण तुम्हाला एक सांगू का पूर्णाई, त्याच्याकडे हा विषय काढायला मलाच खूप भीती वाटते, कारण त्या मुलीने फसवल्यापासून मला त्याच्याकडे हा विषय काढण्याचीच मुळात खूप भीती वाटते. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, तुझं बरोबर आहे ग, पण कधीतरी हा विषय काढायलाच हवा ना, कारण मागचं सर्व विसरून आपल्याला पुढे आता जायलाच हवं. तू त्याचा मूड वगैरे बघ आणि मग त्याच्याबरोबर निवांतपणे बोल. कल्पना म्हणते, मी योग्य त्या वेळेची वाट पाहीन आणि नक्कीच त्याच्याशी बोलेन. इकडे अर्जुन हा सायलीला म्हणतो की मला माहीत आहे मम्माच्या खूप एक्सपेक्टेशन आहे आपल्याकडून, परंतु मी मम्मा त्याचबरोबर मधुभाऊ, डॅड, अश्विन यांना अजूनही हर्ट करू शकत नाही. त्याचवेळी अर्जुन आता ती कॉन्ट्रॅक्टची फाईल त्या टेबलच्या कप्प्यात ठेवत असतो. त्याचवेळी तेथे आता गोरेबाई येते आणि आतमध्ये आल्यानंतर विचारते की येऊ का सर? मग आता अर्जुन म्हणतो, ऑलरेडी तुम्ही आला आहात. मग आता अर्जुनच्या हातातील ती फाईल पाहून गोरेबाई मनातल्या मनात लगेच विचार करते की आत्ता सरांच्या हातात जी फाईल होती त्याच्यावर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असं काहीतरी नाव होतं का? आता त्या फाईलवरील नाव तरी कसं कळणार, हाच ती आता विचार करत असते. अर्जुन आता ती फाईल ठेवतो आणि तिच्याकडे संशयित नजरेने पाहू लागतो. आता सायलीला देखील समजलेलं असतं ही काहीतरी विचार करतीये. तेव्हा तो आता चुटकी वाजवतो आणि विचारतो, काय काय काम होतं का? आणि पुढच्या वेळी आत येताना नॉक करून आतमध्ये यायचं एवढं कळत नाही का, असं म्हणून अर्जुन तिला बोलतो. गोरेबाई म्हणते, तुम्ही वागळे फ्रॉड केसचे डिटेल्स मागितले होते, ते यामध्ये आहे. तेव्हा अर्जुन तिला ती फाईल तेथे ठेवायला सांगतो. मग आता गोरेबाई कशा आहात असं सायली तिला विचारते. तेव्हा ती म्हणते, मी छान. तेवढ्यातच चैतन्य अर्जुन अरे माझ्याकडे असं म्हणून तो गोरेबाईला समोर पाहतो आणि त्याला तर धक्काच बसतो. गोरेबाईसुद्धा संशयित नजरेने आता त्याच्याकडे पाहू लागते आणि म्हणते, बापरे, चैतन्य सर इथे कसे? मी 2 दिवस ऑफिसमध्ये आले नव्हते तर खूपच बदल झालेला दिसतोय. आता अर्जुन म्हणतो, गोरेबाई तुम्ही जाऊ शकताय. तेव्हा गोरेबाई आता गुपचूप तेथून जाते. तर चैतन्य अर्जुनला म्हणतो, माझ्याकडे खूप मोठी न्यूज आहे. तेव्हा तो विचारतो, काय झालं अरे चैतन्य, सांग की मग. मग आता चैतन्य सांगू लागतो की महिपतकडे जेलमध्ये मोबाईल आहे. साक्षीच्या मोबाईलवर महिपतचा कॉल आला होता, तेव्हा मी सगळं ऐकलं. तेव्हा हे ऐकता सायली अर्जुन एकमेकांकडे पाहत त्या दोघांनाही जबर धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, मला माहीत आहे की तो मोबाईल साक्षीनेच दिला असेल आणि ती अजूनही महिपतला हेल्प करत असेल. त्यावेळी चैतन्य म्हणतो, पुढची न्यूज ऐक ना, महिपत आपल्या मधुभाऊंबद्दल काहीतरी बोलत होता. आता हे ऐकता सायलीला अजून एक मोठा धक्का बसतो. अर्जुन देखील आता विचारात पडतो, नक्की मधुभाऊंबद्दल काय सांगायचं असेल त्याला साक्षीला. दुसरीकडे प्रियाला आता गोरेबाईचा फोन येतो. तेव्हा गोरेबाई आता ऑफिस बाहेर आलेली असते. प्रियाला म्हणते की मी त्या फाईलचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, मला नाही वाटत ती फाईल मला सापडेल म्हणून. फक्त अर्जुन सरांचा जो डेस्क आहे ना, पाठीमागे शोधायचं राहिले. त्यावेळी प्रिया म्हणते, काहीही झालं तरी ते कॉन्ट्रॅक्ट पेपर मला लवकरात लवकर हवेत, तुम्ही कितीही पैसे घ्या. पुढे गोरेबाई आता म्हणते, तुम्हाला एक सांगू का, चैतन्य सर आज ऑफिसला आले होते, त्या दोघांमध्ये पुन्हा मैत्री झाली की काय, कारण अर्जुन सर आणि चैतन्य सर दोघेही बोलत होते. मग आता हे ऐकताच प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, हे कसं शक्य आहे, ते कसंच शक्य नाही. त्यावेळी आता गोरेबाई म्हणतात, हा हो, मी मगाशी पाहिलं चैतन्य सरांना. तेव्हा आता प्रिया म्हणते, मग खात्री करून घ्यावी लागेल, पण तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पेपर लवकरात लवकर शोधा. तेव्हा ठीक आहे असं आता ती गोरेबाई म्हणते आणि मग फोन ठेवते. त्यावेळी आता प्रिया ही म्हणत असते की या साक्षीचं चैतन्यकडे लक्ष आहे की नाही, कारण त्या हातातून चैतन्य निसटत चाललाय, हिचं लक्ष आहे की नाही असं वैतागत ती आता साक्षीला कॉल करते. तेव्हा साक्षी म्हणते, काय प्रिया, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आपल्याला मिळाले की नाही? तू त्या गोरेबाईला सांगितलं होतं ना? ती म्हणते, ते मिळेल गं, तू गप्प बस, पण आता चैतन्य कुठे आहे? त्यावेळी साक्षी म्हणते, आता चैतन्याचं काय, आत्ताशी आमची एंगेजमेंट झाली आहे, लग्न कुठे झालं आहे, 24 तास हातात हात घालून बसायला गेला असेल कुठेतरी. प्रिया म्हणते, गेला असेल कुठेतरी म्हणजे? प्रिया म्हणते, तो आता अर्जुनला भेटायला गेला आहे. अगं तुला चैतन्यावर लक्ष ठेवायला काय होतं, तो तुझ्या हातातून जर निसटला ना तर काही खरं नाही. मला तर असं वाटतंय की त्या दोघांची पुन्हा एकदा मैत्री झाली असेल. त्यावेळी ती म्हणते, हॉट, चैतन्य पुन्हा अर्जुनला भेटायला गेला असं म्हणून आता ती खूपच चिडते. तिला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा ती लगेच आता फोन ठेवते. इकडे आता सायली खूपच घाबरते आणि अर्जुनचा हात हातात घेत म्हणते, प्लीज हो चैतन्य भाऊजी काय म्हणतायत, मधुभाऊंना महिपत काही करणार तर नाही ना, असं म्हणून ती आता त्याला विचारते पुढे काय करायचं. तो म्हणतो, रिलॅक्स, तो काहीही करू शकत नाही, मी तेथे पर्सनली जाऊन भेटतो आणि तेथे असणाऱ्या इन्स्पेक्टर साहेबांना सांगतो मधुभाऊंकडे जास्त लक्ष द्यायला आणि आपण मधुभाऊंना भेटायला सुद्धा जाऊ, चालेल ना? तेव्हा सायली म्हणते हो. तर काही वेळाने अर्जुन हा सायलीला घेऊन आता पोलीस स्टेशनमध्ये येतो. तेथे आल्यानंतर सायली खूप घाबरलेली असते, कारण मधुभाऊंना कधी एकदा भेटते असं तिला होत असतं. अर्जुन म्हणतो, रिलॅक्स, मधुभाऊ येतील, थोडा वेळ थांबा आणि मी इथल्या सिनियर्सबरोबर सुद्धा बोलणार आहे, पर्सनली मधुभाऊंकडे जास्त लक्ष द्या. तेव्हा सायलीच्या डोळ्यात आता मधुभाऊंच्या आठवणीने पाणी येतं. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, रिलॅक्स, मी सांगितलं ना. पुढे आता मधुभाऊ तेथे येतात.
तेव्हा सायली आता पटकन त्यांना मिठी मारते. कसे आहात मधुभाऊ असं विचारते. तेव्हा ते म्हणतात, अगदी ठणठणीत तुझ्यासमोर मी उभा आहे बाळा. सायलीला खूपच आनंद होतो. आता मधुभाऊ विचारतात, काय आज अचानक तुम्ही दोघे भेटायला आलात, काही प्रॉब्लेम तर नाही ना? त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो प्रॉब्लेम आहे, म्हणूनच अलर्ट करण्यासाठी तुम्हाला आम्ही भेटायला आलोय. आता हे ऐकल्यानंतर मधुभाऊंना अजूनच मोठा धक्का बसतो. त्यावेळी सायली म्हणते, मधुभाऊ हे पहा, आम्हाला एक गोष्ट कळाली आहे, आम्हाला समजलं आहे की महिपतसुद्धा याच जेलमध्ये आहे. त्यावेळी तुम्हाला तो इजा पोहोचवण्याचा प्रयत्नसुद्धा करू शकतो. तेव्हा आता मधुभाऊ विचारतात, बाळा तू असं का बोलतेस? अगं तो का मला इजा पोहोचवेल? मला माहीत आहे जेवण करताना त्याचबरोबर बागकाम करताना तो असतो माझ्याबरोबर आणि मी लांबून त्याला पाहिलं आहे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, पण यावेळी गोष्ट तशी नाही आहे, यावेळी तुम्हाला खूप अलर्ट राहावं लागेल. महिपतने एक मोबाईल कसा मिळवला हे सुद्धा माहीत नाही, जेलमध्ये त्याच्याकडे मोबाईल आहे. त्यावेळी सायली म्हणते, मोबाईल असूनही तो तुमच्याबद्दल काहीतरी बोलत होता फोनवर, माहिती आम्हाला समजली आहे, तुम्हाला खूप अलर्ट राहावं लागेल. त्यावेळी मधुभाऊ आता सायलीकडे पाहतच राहतात. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये कल्पना घरातील सर्वांना म्हणते, मला अर्जुन आणि सायलीला सरप्राईज द्यायचं आहे. तेव्हा कोणतं सरप्राईज द्यायचं आहे असं आता अश्विन विचारतो. तेव्हा त्या दोघांच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झाले म्हणून त्या दोघांसाठी मला काहीतरी करायचं आहे असं आता जेव्हा कल्पना म्हणते आणि पूर्णाजींना विचारते की तुमची परमिशन आहे का, तेव्हा पूर्णाजी खूपच रागात तिच्याकडे पाहतात. त्यानंतर अर्जुन आणि सायली आता घरी येतात. घरी आल्यानंतर सायली आता घराकडे पाहतच राहते. त्यावेळी आता अर्जुन विचारतो, काय झालं, तुम्ही असं का पाहताय? मग आता सायली म्हणते, आता बघता बघता 1 वर्ष झाली, 2 दिवसातच हे घर माझ्यासाठी परकं होणार आहे, पण माझं या घराबरोबरचं नातं कधीच संपणार नाही आहे, ते अगदी मनापासून खरं होतं. त्यावेळी अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.